एक रुपयाचा वाद, दांडक्यानं मारल्यानं ग्राहकाचा मृत्यू, सिगारेटवरून टपरी चालक आणि ग्राहकात हाणामारी. नाशिक शहरात गुन्हेगारींची मालिका सातत्यानं सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शहराच्या सिडकोमधील छत्रपती संभाजी स्टेडियम जवळच्या एका पानटपरीत सिगारेट घेतल्यानंतर ग्राहक आणि टपरी चालकात वाद झाला. टपरी चालकानं ग्राहकास लाकडी दांडक्यानं मारहाण केल्यानं ग्राहकाचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दुपारच्या सुमारास घडली. प्रथमदर्शनी खुनाचा प्रकार असला तरी पोलिसांकडून अहवालानंतरच खून की सदोष मनुष्यवध याचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. बुधवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास छत्रपती संभाजी स्टेडियम जवळच्या पानटपरीवर वयवर्ष 50 असलेले विशाल भालेराव यांनी सिगारेट घेतली. यावेळी पानटपरी चालक बापू सोनवणे यांनी 11 रुपये मागितले. यावरून विशाल भालेराव यांनी ही सिगारेट 10च रुपयाने मिळते, तुम्ही 1 रुपया जास्त का घेता असं विचारल्यानं दोघांमध्ये वाद सुरू झाला. यात भालेराव यांनी शिवीगाळ करत वस्तू उचलून फेकण्याचा प्रयत्न केल्यानं सोनवणे यांनी जवळच्या लाकडी दांडका भालेराव यांच्या डोक्यात मारला. तिथून स्वतःला सावरत जखमी भालेराव हे ज्या ठिकाणी काम करत होते तिथे गेल्यानंतर डोक्यातील रक्तस्राव मालकाला दिसला. त्यांनी खासगी रुग्णालयात उपचार केले. तिथं भालेराव यांच्या डोक्याला 3 टाके डॉक्टरांनी घातले होते. मात्र घरी गेल्यानंतर पुन्हा अस्वस्थ वाटू लागल्यानं पुन्हा खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. याची प्राथमिक तपासणीनंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी मृत घोषित केलं. सध्या शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून छोट्या मोठ्या कारणानं कोयते व हत्यारे उभारली जात आहेत. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.